महिलांनो, पितृपक्षाचे हे 15 दिवस फक्त 1 ते 2 मिनिटं लागणारे हे 2-3 उपाय तुम्ही न चुकता करा आणि मग बघा तुमच्या आयुष्यामध्ये, तुमच्या घरामध्ये कसे सकारात्मक बदल तुम्हाला अनुभवायला मिळतात. बऱ्याच दिवसांपासून, बऱ्याच वर्षांपासून तुमची काहीतरी अडलेली कामं असतील, ती अचानकपणे मार्गी लागलेली आहेत, पूर्ण होत आहेत असा तुम्हाला अनुभव येईल. तुमच्या घरामध्ये सतत रोजची भांडणं, कटकटी होत असतील तर कुठेतरी आता घरामध्ये शांतता नांदू लागलेली आहे. ती वारंवार होणारी, रोजची रोज होणारी भांडणं कमी होत आहेत असा तुम्हाला अनुभव येईल. त्याचबरोबर जर तुमच्या घरात कोणी आजारी असेल तर त्यांच्या तब्येतीमध्ये सुधारणा होत आहे असा सुद्धा तुम्हाला अनुभव येईल. तुमच्या घरामध्ये कोणी रागीट व्यक्ती असेल, तापट व्यक्ती असेल, त्याच्या बोलण्यात, त्याच्या वागण्यात सौम्यता, प्रेमळपणा येत आहे असा सुद्धा अनुभव तुम्हाला येईल आणि असे बरेच अनुभव तुम्हाला अनुभवायला मिळतील. सर्वात महत्त्वाचं, मुलामुलींचे लग्न होत नसतील, सुनेला मुलीला संतान प्राप्तीसाठी प्रॉब्लेम येत असेल, मुलामुलींसाठी स्थळं येतात पण त्यांना पसंत येत नाहीत किंवा बऱ्याच ठिकाणी मुलं मुलीच लग्नाला तयार होत नाहीत, तर अशा ज्या गोष्टी आहेत यातून मार्ग निघताना सुद्धा तुम्हाला अनुभवायला मिळेल. महिलांना सासरचा आणि माहेरचा दोन्हीकडचा पितृदोष लागत असतो आणि एकदा पितृदोष लागला की तो 3 पिढ्यांपर्यंतचा लागत असतो. आणि पितृदोष निवारणासाठी जर काही आपल्याला उपाय करायचे असतील, सेवा करायच्या असतील तर 3 पिढ्यांच्या पितरांचं स्मरण करून त्यांची जर नावं तुम्हाला माहीत असतील तर त्यांच्या नावाचा उच्चार करून, गोत्राचा उल्लेख करून त्यांच्यासाठी मी हे उपाय करत आहे किंवा मी ह्या सेवा करत आहे असं इंटेन्शन देऊन जर तुम्ही हे उपाय केले किंवा या सेवा केल्या तर याचे रिझल्ट तुम्हाला खूप लवकर अनुभवायला मिळतात. आता मी सांगत आहे किंवा तुम्ही फक्त ऐकत आहात, चला करून तर बघू म्हणून तुम्ही उपाय केले, हाच उपाय काय कोणतेही उपाय केले तर तुम्हाला अनुभव येणार नाही. कोणताही उपाय किंवा या ज्या गोष्टी असतात ना त्या सगळ्या आपल्या विश्वासावर काम करत असतात. कारण मानलं तर दगडात सुद्धा देव आहे आणि नाही मानलं तर मंदिरामध्ये सुद्धा फक्त दगड आहे. पितृपक्षाचे 15 दिवस किंवा अगदी संपूर्ण वर्षभर जरी तुम्ही हा उपाय केला तरी अतिशय उत्तम आहे. याचे रिझल्ट तुम्हाला खूप लवकर बघायला मिळतील. महिलांनी दररोज सकाळी उठलं, स्नान केलं की पहिले हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी 1 ते 2 मिनिटं लागतात. हा उपाय म्हणजे पंचमहायज्ञ दररोज आपल्याला करायचा आहे. आता तुम्ही म्हणाल पंचमहायज्ञ म्हणजे काय, यासाठी तर किती वेळ लागेल आणि सकाळी सकाळी तर आमच्या घरी आमची घाई गडबड असते, हा उपाय करणं शक्य होणार नाही. हा उपाय करण्यासाठी फक्त 1 ते 2 मिनिट लागतात. पंचमहायज्ञ म्हणजे काय? देवयज्ञ, ऋषीयज्ञ, मनुष्ययज्ञ, पितृयज्ञ आणि भूतयज्ञ. आता एवढे यज्ञांचे नाव ऐकले म्हणजे हा करण्यासाठी पण खूप अवघड असेल असं अजिबात नाही. मी तुम्हाला अगोदर सांगितलं ना, 1 ते 2 मिनिटं पुरेसे आहेत.
देवयज्ञ करण्यासाठी काय करायचं, तुम्ही जर चूल सकाळी सकाळी पेटवत असाल तर त्या चुलीमध्ये अगदी थेंबर किंवा 1-2 थेंब शुद्ध गाईचं तूप टाकायचं. हा झाला आपला देवयज्ञ. आता आपण गॅस लावतो, फ्लॅटमध्ये राहतो, बंगल्यामध्ये राहतो, चूल नाहीये, मग अशा वेळेला काय करायचं, दररोज सकाळी एक कागद घ्यायचा किंवा पेपरचा तुकडा घ्यायचा, त्याला थोडंसं तूप लावायचं आणि ते एखाद्या चिमट्यामध्ये तो पेपर धरायचा, गॅस लावायचा आणि गॅसवर तो जाळायचा. हा झाला आपला देवयज्ञ. दुसरं म्हणजे ऋषीयज्ञ. यासाठी काय करायचं, दररोज सकाळी स्वयंपाक करताना, पोळ्या बनवताना एक छोटीशी पोळी बनवायची आणि ती गाईला खाऊ घालायची. हा झाला ऋषीयज्ञ, गाईला खाऊ घालणे. तिसरा यज्ञ म्हणजे मनुष्ययज्ञ. दररोज काय करायचं, लहान मुलं असतील किंवा तुमच्या घरामध्ये तुमची मैत्रीण किंवा घरामध्ये कोणी आलं किंवा दरवाजावर कोणी मागायला वगैरे काही आलं, गावाकडे जर तुम्ही राहत असाल तर त्यांना पाणी पिण्यासाठी द्यायचं किंवा त्यांना काही खाण्यासाठी द्यायचं. लहान मुलं असतील तर त्यांना चॉकलेट खाण्यासाठी द्यायचं. दिवसभरामध्ये कधीही कोणाला तरी काहीतरी आपल्या घरातलं खाऊ घालायचं, याला म्हणतात मनुष्ययज्ञ. त्यानंतर येतो तो म्हणजे पितृयज्ञ. पितृयज्ञासाठी काय करायचं, दुपारी 12 ते 12:30 या वेळेमध्ये कावळ्यासाठी तुमच्या छतावर, तुमच्या बाल्कनीमध्ये, घराच्या आजूबाजूला जर एखादं कुठे झाड असेल, मोकळी जागा असेल, अंगण असेल, तिथे कावळ्याला खाण्यासाठी काहीतरी ठेवायचं. आता तुम्ही म्हणाल कावळेच नाहीयेत मग काय करायचं? ठेवताना आपण कावळ्यासाठी ठेवतोय हा भाव ठेवायचा, मग त्याच्यानंतर कोणत्याही पशुपक्ष्यांनी ते खाल्लं तरी सुद्धा चालेल. हा झाला पितृयज्ञ. त्यानंतर शेवटचा आणि पाचवा यज्ञ म्हणजे भूतयज्ञ. दररोज काय करायचं, थोडंसं गव्हाचं पीठ घ्यायचं, जाडसर गव्हाचं पीठ घ्यायचं, थोडासा रवा घ्यायचा, हे दोन्ही एकत्रित भाजून ठेवायचं. हे थंड झाल्यावर याच्यामध्ये थोडीशी साखर मिक्स करायची आणि हे मिश्रण एका डब्यामध्ये भरून ठेवायचं. आणि दररोज तुमच्या घराच्या बाहेर, अंगणात किंवा आजूबाजूला कुठे झाडाखाली, कुंडीत मुंग्या येत असतील तर दररोज हे थोडंसं थोडंसं मुंग्यांना खायला टाकायचं. हा झाला आपला भूतयज्ञ. या प्रकारे दररोज जर आपण पंचमहायज्ञ केला तर आपल्या आयुष्यातील कित्येक समस्या असतील, अडचणी असतील, आपल्या आयुष्यामध्ये जे भोग आहेत, जे आपण भोगत आहोत, त्या भोगाची तीव्रता जी असते ती कमी होते, आयुष्यातील अडचणी दूर होतात, त्या अडचणीतून बाहेर निघण्याचे मार्ग आपल्याला मिळतात. बरेचसे अनुभव हा पंचमहायज्ञ केल्याने तुम्हाला अनुभवायला मिळतील. त्यानंतरचा दुसरा उपाय म्हणजे दररोज दुपारी 12 ते 12:30 या वेळेमध्ये आणि संध्याकाळी 6 ते 6:30 या वेळेमध्ये आपल्या घरात एक दिवा लावायचा आहे. तो कसा लावायचा, त्या दिव्याचं काय करायचं, त्यामध्ये तेल कोणतं वापरायचं, वात कोणती वापरायची, ही सगळी माहिती असणारा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता, त्यामध्ये तुम्हाला या दिव्याबद्दलची संपूर्ण माहिती मिळून जाईल. तर तो दिवा दुपारी आणि संध्याकाळी हे संपूर्ण 15 दिवस पितृपक्षाचे आपल्याला आवर्जून लावायचा आहे. त्यानंतरचा तिसरा उपाय म्हणजे दररोज सकाळी स्नान झालं की किंवा दुपारी 12 ते 12:30 या वेळेमध्ये किंवा संध्याकाळी 6 ते 6:30 या वेळेमध्ये एक आसन घेऊन बसायचं, दक्षिण दिशेला तोंड करायचं, हा उपाय महिलांनी, पुरुषांनी, घरातील सगळ्या व्यक्तींनी केला तरी सुद्धा चालतो. पहिला उपाय जो आहे पंचमहायज्ञाचा घरातील महिलांनी करायचा. दुसरा दिव्याचा उपाय आहे तो सुद्धा महिला पुरुष दोन्हीही करू शकतात आणि हा तिसरा सुद्धा महिला पुरुष दोन्हीही करू शकतात. यासाठी आसनावर दक्षिण दिशेला तोंड करून बसायचं. 3 पिढ्यांच्या पितरांची नावं माहीत असतील तर त्यांची नावं घ्यायची, गोत्राचा उच्चार करायचा. तुमच्या आयुष्यात ज्या काही समस्या आहेत त्या सुटण्यासाठी प्रार्थना करायची आणि तुम्हाला 1 वेळा, 3 वेळा किंवा 11 वेळा पितृस्तुती, पितृस्तोत्र किंवा पितृ अष्टक म्हणायचं आहे. मला पर्सनली पितृ अष्टक खूप आवडतं, मी पितृ अष्टक म्हणत असते. मग तुम्हाला यापैकी जेही काही म्हणायला आवडतं ते तुम्ही म्हणू शकता. दररोज हा उपाय करा, खूप चांगले अनुभव तुम्हाला येतील. त्यानंतर पितृपक्षाचे हे 15 दिवस हा चौथा उपाय तो म्हणजे सकाळी स्नान झालं की दक्षिण दिशेला तोंड करून उभं राहायचं. एक तांब्याचा तांब्या घ्यायचा, त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे, एखादं फूल टाकायचं, पांढरं फूल टाकायचं आणि दक्षिण दिशेला तोंड करून, जसं आपण पूर्व दिशेला तोंड करून सूर्याला अर्घ्य देतो ना, तसं दक्षिण दिशेला तोंड करून ओम पित्राय नमः, ओम पित्राय नमः हा मंत्र म्हणत म्हणत पितरांना आपल्याला अर्घ्य द्यायचं आहे. आणि हे जे अर्घ्य आहे खाली जमिनीवर पडू द्यायचं नाही, खाली एखादी बकेट वगैरे काहीतरी ठेवायची, त्यामध्ये हे पाणी पडू द्यायचं आणि नंतर मग हे पाणी एखाद्या झाडाच्या मुळाशी वगैरे टाकायचं, पायाखाली येईल वगैरे असं पाणी टाकायचं नाही. तुमचं बैठं घर असेल, अंगण वगैरे असेल तर कोणाचा पाय त्या पाण्यावर पडणार नाही असं कढेला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. आता प्रत्येकाच्याच घरामध्ये दक्षिण दिशेला जागा मोकळी असेल वगैरे असं काही नाही, म्हणून खाली तुम्ही बकेट घेतलं हा उपाय करताना आणि नंतर तुम्ही कोणत्याही झाडाला किंवा एखाद्या कुंडीत तुळस सोडून हे पाणी टाकलं तरी सुद्धा चालेल. त्यानंतर तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठे पिंपळाचं झाड असेल तर त्या झाडाला रोज पाणी घाला. दक्षिण दिशेला ज्योत करून त्या झाडाखाली एक दिवा पितरांसाठी आवर्जून लावा. त्याचबरोबर पितृपक्षाचे हे 15 दिवस दररोज एक संक्षिप्त श्रीमद भागवत या ग्रंथाचं पारायण करा. दररोज जरी शक्य नसेल तर या पितृपक्षामध्ये एक दिवस तरी एकदा तरी आपल्या पितरांसाठी संक्षिप्त श्रीमद भागवत या ग्रंथाचं पारायण करा. या ग्रंथाचं पारायण कसं करायचं, याचे नियम काय आहेत, हे पारायण कोण करू शकतं, अशी सगळी माहिती असणारा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे हे साधे सोपे उपाय, यापैकी जो कोणता उपाय तुम्हाला करणं सोपं वाटेल किंवा जो तुम्ही करू शकाल, जो उपाय करताना तुम्हाला खूप चांगलं वाटतं तो उपाय तुम्ही हे 15 दिवस आवर्जून करा. नक्कीच तुमच्या पितरांची कृपा तुम्हाला प्राप्त होईल आणि 3 पिढ्यांचा पितृदोष जो असेल तो शांत होईल. त्याचबरोबर तुम्हाला नारायण नागबळी करायला सांगितला असेल तर तो सुद्धा तुम्हाला करण्याची गरज पडणार नाही, कारण पितृदोषामुळे जो काही होणारा त्रास आहे तो बऱ्याच प्रमाणामध्ये कमी झालेला आहे असा तुम्हाला अनुभव येईल. आणि हो, यातील जे कोणते उपाय तुम्ही करताय, तुम्हाला जर वाटलं ते मला पुढे कंटिन्यू ठेवायचे आहे तर ते उपाय तुम्ही कंटिन्यू करू शकता. नमस्कार.